राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये साखरी नाटे येथील डोंगरी बंदरावर स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती बोट रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बोट रॅलीसाठी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, परिवीक्षाधीन IAS doctor jasmine, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड, प्रांताधिकारी वैशाली माने, तहसीलदार शीतल जाधव, गटशिक्षणाधिकारी उत्तम भोसले आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सिंह यांनी मागील लोकसभा निवडणुकी वेळेच्या मतदान टक्केवारीपेक्षा यावेळी मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीने 100% सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहण्याचं यावेळी आवाहन केलं. साखरी नाटे या महसुली गावाची एकूण लोकसंख्या 4500च्या जवळपास आहे. त्यापैकी 3800 मतदार आहेत. या गावामध्ये एकूण 200 बोटी असून या माध्यमातून गावातील 100% लोक मच्छीमारी हा व्यवसाय करतात. मच्छीमारीच्या अनुषंगाने बहुतांश लोक समुद्रात जात असल्याने या लोकांचा मतांच्या आकडेवारीवर परिणाम होतो. मतांच्या टक्केवारीवर होणारा परिणाम टाळण्यासाठी जिल्हाधिकारी सिंह यांच्या संकल्पनेतून व प्रांताधिकारी माने यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप नोडल अधिकारी तथा गटशिक्षणाधिकारी भोसले राजापूर यांनी मतदान जनजागृती बोट रॅलीचं नियोजन केलंय. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शिक्षक, साखरी नाटे मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड साखरी नाटे या संस्थेचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, देवाचे गोठणे, आडिवरे व मिठगवाणे बीटमधील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, मंडल अधिकारी व तलाठी उपस्थित होते. या बोट रॅलीमध्ये प्रत्यक्षात 20 बोटींनी सहभाग घेतला होता. यावेळी मेघनाथ गोसावी यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांच्या टीमने मतदान जनजागृती संदर्भात पथनाट्य सादर करून लोकांना मतदान करण्याचं आवाहन केलं.